Tarak Mehta का उल्टा चश्मा.
दया, डोळे बंद कर.
हं? का? आता कोणती शिक्षा शिल्लक आहे?
तुला अजून शिक्षा मिळाली कुठे आहे? आता मिळेल. डोळे बंद कर.
बंद केले.
थोडं फिर. डोळे उघडू नको. हा
हम्म.
आ
गजरा, ही आहे माझी शिक्षा?
हो.
टपूचे पप्पा, तुम्ही तर मला घाबरवलंच होतं.
अगं माझी भोळी दया, बापूजींनी मला आजच बायकोची सेवा करायचा मस्त धडा शिकवला आणि मी तुला शिक्षा देईन असं होऊ शकतं?
हम्म, ते पण आहे.
मग
अच्छा टपूचे पप्पा, जर का मी तुमची पहिली शिक्षा मानली असती आणि कायमची अहमदाबादला गेले असते तर?
हम्म हे, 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 हे. असं कसं गेली असतीस? मी तुला जाऊ दिलं असतं तर गेली असतीस ना? अगं आपली जोडी जिलेबी आणि फाफड्यासारखी आहे. जिलेबी आणि फाफडा कधी वेगळं होऊ शकतात?
नाही.
मग ए दया, आज माझी तुझी सेवा करण्याची इच्छा आहे.
<laughs>
सांग मी तुझ्यासाठी काय काम करू? आ, पाणी घेऊन येऊ? ही चादर घालू?
अरे नाही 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 टपूचे पप्पा, काय करताय? मला पाप लागेल.
अगं तू माझं काम करतेस तेव्हा मला तर काही पाप लागत नाही, मग तुला कसं काय पाप लागेल? आणि असंही नवरा बायको जर एकमेकांची मदत करतील तर त्याच्यात पाप कसलं? नवरा आणि बायकोचं नातं तर मोबाईल आणि बॅटरी सारखं आहे.
हं? मोबाईल आणि बॅटरी?
हा, दोघे एकमेकांसाठी पूरक आहेत. बघ, मोबाईल आहे आणि बॅटरी नाहीये तर मोबाईल काही कामाचा नाही, आणि बॅटरी आहे आणि मोबाईल नाहीये तर बॅटरी काही कामाची नाही. समजलीस?
हम्म,
तर चल आदेश दे, बोल. आज मी तुझ्यासाठी काय काम करू? तू जे बोलशील ते मी करीन. बोल.
ठीक आहे बाबा, ठीक आहे. अम, या आराम खुर्चीवर धूळ कधीपासून आराम करते, तर त्याला उठवून पळवून लावाल?
बस. अरे आता धूळ उडवून लावतो, बाजूला सरक.
अच्छा टपूचे पप्पा, वॉशिंग मशीन मध्ये कपडे ठेवलेत, ते जरा सकाळी धुवून टाका आणि दोन चमचे वॉशिंग पावडर टाका. आणि हा, सकाळी दूधवाले भैया येतील तर दूध घ्या आणि दूध गरम पण करून ठेवा. आणि हा, दूध गरम करताना पातेल्यात आधी थोडं पाणी टाका आणि मग दूध टाका. मग टप्पूसाठी नाश्ता बनवा, चहा सुद्धा बनवा आणि भाजी सुद्धा चिरून ठेवा आणि पीठ पण मळून ठेवा. ठीक आहे?
काय झालं? मोबाईल बंद झाला की काय?
बॅटरी खराब निघाली. एक बोट काय दिलं, माझा दोन्ही हात ओढून घेतले. गब्बर सिंग.
अरे मी तर मज्जा करत होते. तुम्ही गंमत करू शकता तर काय मी गंमत नाही करू शकत?
चोमडे.
चला झोपा आता. अच्छा या बाबू.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसिद्धमं भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. Good morning Babitaji.
Hi Jethaji.
काय झालं? Iyer भाऊला कुठे सोडायला चालला आहात?
जेठालाल, Babita मला सोडायला नाही चालली, मी तिला सोडायला चाललो आहे.
कुठे?
अम जेठाजी, ते आम्ही तुमच्या घरी येऊन समजावून सांगतो.
हो ठीक आहे ठीक आहे, या या या.
अ, Babita ठीक आहे.
Please please please.
Daya, दया, दया, काय सांगू दया, बबीताजी आणि Iyer भाऊ मध्ये भांडण झालं.
आले. काय झालं?
बबीताजी घर सोडून चाललेत.
माताजी, पण तुम्हाला कोणी सांगितलंय?
अगं मी आता बाल्कनीत ते सूर्यदादाला पाणी वाहत होतो तेव्हा माझ्या डोळ्यांनी पाहिलं मी, त्यांच्या बिल्डिंगच्या बाहेर दोघे हळू आवाजात भांडण करत होते आणि Iyer भाऊच्या हातात बबीताजींची सुटकेस होती.
चला चला लवकर त्यांना समजावून सांगूया.
दया, ते इकडेच येत आहेत.
आपल्या घरी?
हा
बबीता ऐक, चल लवकर चल.
अरे
या या या
बबीता,
हो Iyer.
बबीताजी, Iyer भाऊ. बबीताजी, नवरा बायकोंमध्ये छोटे छोटे खटके तर उडतच असतात, त्यामुळे कोणी घर सोडून थोडी ना जात.
नाही, अर्थातच नाही. नाही गेलं पाहिजे.
मग तुम्ही घर सोडून का चाललात?
मी घर सोडून चालले? कोणी सांगितलं तुम्हाला?
टपूच्या पप्पांनी.
हं?
जेठालाल?
ते मी आता माझ्या बाल्कनीमधून पाहिलं तेव्हा तुम्ही कंपाऊंडमध्ये दोघे भांडत होतात आणि Iyer भाऊंच्या हातात तुमची बॅग होती, म्हणून मला वाटलं की तुम्ही घर सोडून.
<laughs> नाही जेठाजी, आम्ही भांडत नव्हतो. खरं तर मी राजकोटला चालली माझी मैत्रीण रुपालीच्या लग्नाला. तर मला दयावहिनींकडून एक बांध्याची साडी हवी होती आणि Iyer मला म्हणत होता की एअरपोर्टसाठी उशीर होतोय तर राजकोटला जाऊनच साडी घे. आता मी राजकोटला जाऊन कधी साडी विकत घेणार? त्यापेक्षा मी दयावहिनींकडून एक बांध्याची साडी घेते. आणि याच गोष्टीवरून आमच्यात वाद चालू होते आणि तुम्हाला लांबून बघताना असं वाटलं असेल की आमच्यात भांडण चालू आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही दोघं भांडत नव्हता?
नाही, अजिबात नाही.
सॉरी. ते काय आहे की गोकुळधाम आपल्या एका कुटुंबासारखं आहे ना, तर तुम्हाला त्रासात बघून असा मला पण त्रास झाला, काळजी वाटायला लागली, म्हणून मी पळत दयाकडे आलो आणि दयाला सांगितलं की तू प्लीज बबीताजींना समजावून सांग की असं घर सोडून जाऊ नका.
ओह!
हा हा हा.
<laughs>
काय जेठालाल, तू काही विचार करतोस?
सॉरी सॉरी, पण ऐकून खूप आनंद झाला की हा सगळा माझा गैरसमज होता.
दयावहिनी, तुम्ही तुमची एक चांगली बांध्याची साडी मला द्या ना प्लीज.
हा हा देते ना, पण आधी तुम्ही बसा. तुमच्यासाठी चहा, Iyer भाऊ तुमच्यासाठी कॉफी आणि नाश्ता घेऊन येते.
हा.
दयावहिनी, आम्ही चहा नाश्ता करून आलोय.
अरे बाबा, जरी करून आला असला तरी आता नाव काढलंय तर थोडं काहीतरी खा. जा जा.
अरे नाही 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 नाही. खरं तर मला खूप उशीर झालाय आणि माझी फ्लाईट मिस झाली तर मला लग्नाला पोहोचता येणार नाही.
हा,
तर दयावहिनी, तुम्ही मला तुमची एक साडी द्या ना प्लीज.
हा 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 देते देते.
जा जा जा, घेऊन ये.
हं.
या या, बसा तरी, या या, बसा बसा, या बसा.
हो हो.
हा हा हा. पण लग्नाला जायचं ठरलं नव्हतं, अचानक ठरवलं बबिताजी?
अम, खरं तर लग्नाला आम्ही दोघेही जाणार होतो, पण अय्यरची सुट्टी रद्द झाली. मग मी पण जायचं रद्द केलं होतं. पण मग रात्री उशिरा मला कळलं की माझे काही मित्र पण लग्नाला जाणार आहेत. मग मी विचार केला की मी त्यांच्यासोबतच जाईन.
हो नाही, बरोबर विचार केला तुम्ही. असंही हल्ली कुठेही एकट्याने जाण्यासारखं नाहीये बबिताजी. नाही म्हणजे राजकोट मोठं आहे, राजकोट मस्त आहे, तुम्ही बिनधास्त एकटे फिरू शकता. <laughs>
हा, राजकोटमध्ये आमचे खूप नातेवाईक आहेत, तुम्हाला अजिबात एकटं वाटू देणार नाहीत. <laughs> तुम्हाला माहितीये, माझ्या मावशीची मुलगी आहे ना, ती पण तिथेच आहे आणि माझ्या काकाच्या मुलाचं तिकडे.
ए दया दया, बबिताजी एकट्या नाही चालल्या, ते त्यांच्या तीन चार मैत्रिणींसोबत चालले आहेत तिथे.
तरी पण तुम्ही फोन केलात ना, बस सगळे मदत
हा
ओके,
करायला येतील.
हो हो, तर तू साडी
ठीक आहे.
अरे हो हो हा
दाखव ना. ये ये इकडे ये, मी तिथे जातो. हा.
बबिता, याच्यातली लवकर एक साडी सिलेक्ट कर, आपल्याला उशीर होतोय.
हां. हो हो हो.
अरे एक काय, मी तर म्हणतो बबिताजी सगळ्या घेऊन जा.
हा बरोबर.
<laughs> नाही नाही.
जेठालाल, बॅग मध्ये एवढी जागा नाहीये.
अरे बाबा, तुम्ही त्याचं टेन्शन कशाला घेता? दया, एक मोठे सूटकेस पण घेऊन या.
हा आणते आणते.
अरे नाही नाही जेठाजी, मला फक्त एकच साडी हवी आहे.
आता एकाने काय होणार बबिताजी, घेऊन जा ना. आणि असंही सगळ्या साड्या कपाटात पडून आहेत. अरे तू उभी काय, जा जा घेऊन ये सूटकेस.
हा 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 आणते आणते.
जेठालाल, बॅग सोड, उशीर होतोय. बबिता, तू या साड्यांमधून एक साडी निवड, नाही तर तुझी फ्लाईट निघून जाईल.
अरे हो बाबा, एक मिनिट.
<laughs> जायचंय बबिताजींना आणि Iyer भाऊंना टेन्शन येतंय.
जेठालाल, पंचेचाळीस मिनिटाआधी काउंटर बंद होतं, नंतर दोन मिनिट पण लेट झालं तर फ्लाईट निघून जाते.
माहितीये, पंचेचाळीस मिनिट आधी ना. किती वाजताची फ्लाईट आहे?
फ्लाईट किती पण वाजता असू दे. बबिता, तू लवकर एखादी साडी निवड ना.
ओके ओके, बरोबर आहे.
बबिताजी, असं वाटतंय आज Iyer भाऊंच्या एकट्यात काहीतरी प्रोग्राम आहे. काही करून त्यांना तुम्हाला राजकोटला पाठवायचं आहे.
जेठालाल, माझा काही प्रोग्राम नाहीये. बबिता, तू एखादी साडी निवड ना. हे बघ, ही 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 साडी खूप सुंदर दिसते, ब्राईट मरून कलर, <laughs> तुझ्या गोऱ्या स्किनवर मस्त दिसेल.
अं, <laughs> ॲक्च्युली ही खरंच सुंदर आहे.
बेस्ट. हो हो
हा.
हो दयावहिनी, मस्त साडी आहे, मानलं पाहिजे तुमच्या पसंतीला.
Iyer भाऊ, ही साडी मी नाही घेतलीये, टपूचे पप्पा माझ्यासाठी घेऊन आलेत.
ओ खरंच? मस्त जेठाजी, छान पसंत आहे तुमची. मी इम्प्रेस झाले.
Thank you. <laughs>
एरवी पुरुषांना बायकांच्या खरेदीबद्दल ना फारसं कळत नाही.
माझं कसं ना बबिताजी एकदम वेगळं आहे. काय मला तर खूप मज्जा येते या दयासाठी काहीतरी खरेदी करायला. मी कुठेही असं बाहेर जातो तर मला कुठली चांगली साडी दिसली तर एकदम असं मेंदू समोर अशी दया दिसायला लागते की ही साडी दयाने नेसली तर खूप सुंदर दिसेल, मग खरेदी करतो मी.
ओ किती गोड आहे.
Babita, दुसरा ऑप्शन म्हणजे हा कलर तुझ्यावर खूप सुंदर दिसेल. हे बघ.
हो, तोही सुंदर कलर आहे.
हो.
ही सुद्धा टप्पूच्या पप्पांनीच आणली आहे.
हम्म, आता मी जरा गोंधळात पडले. दोन्हीपैकी कोणती साडी घेऊ कळतच नाहीये.
जास्त विचार करू नका बबिताजी, दोन्ही घेऊन जा. दया एक काम कर, ही पण दे, दे ना ग, दे दे, हा दे.
हा हा हा, हे हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
हा याच्यात काय एवढा विचार करायचा बबिताजी, ठेवा ठेवा ठेवा, त्यात ठेवून द्या.
Thank you, thank you so much.
अगं ते मॅचिंग ज्वेलरी दे ना.
अरे हो हो हो, हे बघा रेडीच आहे.
Oh thank you, खूप सुंदर आहे.
हा हे याच्यात ठेवून द्या, बॅग मध्ये फटाफट पॅकिंग करून द्या.
हा.
<laughs> काय तुम्ही पण बबिताजी, मी तर म्हणतोय सगळं घेऊन
Thank you दया वहिनी, thank you.
अरे काय thank you Babitaji, सगळं
जा. हा?
अरे नाही नाही, बस झालं.
तुमचंच आहे. हा सांभाळ.
Thank you.
हा.
ओके, खूप छान.
हा हा.
Iyer भाऊ, खरंच तुम्ही बबिताजी बरोबर राजकोटला जायला हवं होतं. आमच्या गुजराती लग्नात तुम्हाला तर खूप मज्जाच आली असती.
<laughs>
<laughs>
मला माहिती आहे दया वहिनी, पण काय आहे की कॅनडावरून काही लोक मीटिंगसाठी माझ्या ऑफिसमध्ये येणार आहेत आणि बॉसने सांगितलं की माझं मीटिंगमध्ये असणं महत्वाचं आहे, म्हणून माझी सुट्टी रद्द झाली.
पण Iyer भाऊ, बॉसला हे सांगायची काय गरज होती की तुम्ही लग्नाला चाललाय? सांगायचं ना की तुम्ही आजारी आहात म्हणून.
पण जेठालाल, मी आधीच कसं सांगू शकतो की मी आजारी पडणार आहे?
अरे Iyer भाऊ, मला असं म्हणायचंय की काहीतरी खोटं कारण बनवून बॉसला सांगायचं होतं.
ए जठ्या, अय्यरला खोटं बोलायला शिकवतोयस?
नाही नाही बापूजी, मी हे म्हणत होतो, बबिताजी काय त्यांच्या मैत्रिणीच्या लग्नाला चाललेत राजकोटला, तर मी Iyer भाऊला म्हणत होतो की त्यांना पण बिचाऱ्या बबिताजी एकट्या चालल्या आहेत तर त्यांच्याबरोबर जायला हवं.
हं? हं? खोटं बोलून?
नाही नाही, खोटं बोलून नाही, काही करून जायला हवं.
बापूजी, आम्ही निघतो, नाहीतर बबिताची फ्लाईट मिस होईल.
हो हां.
ओके
हां, चला चला.
हो हो हो,
ओके, बाय दया वहिनी, thank you
bye bye.
okay,
अरे काय,
so much. हां, बाय.
सावकाश जा बबिताजी,
हां हां,
बाय.
आणि पोहोचल्यावर एक फोन करा Iyer भाऊला.
हो हो हो.
<laughs> चला मी पण दुकानात चाललोय बापूजी.
एक मिनिट. तू लोकांना उलट सुलट शिकवतोस, खोटं बोलण्याची आयडिया देतोस, म्हणजे तू मला सुद्धा खोटं सांगून कित्येक वेळा दुकानात गेला नसशील ना?
नाही नाही बापूजी, मी तुमच्यासोबत कधीच खोटं बोलत नाही.
म्हणजे बाकीच्यांबरोबर खोटं बोलतोस
नाही, मी कधीच कुणाशीच खोटं बोलत नाही बापूजी.
हा.
असं? म्हणजे आयुष्यात तू कधी खोटं बोललासच नाहीस.
आता कधी कधी कुणाला वाईट वाटू नये म्हणून थोडंफार कधी कधी खोटं बोलावं लागतं.
जसं आत्ता बोलतोयस.
हं?
समजावतो. मी तुला विचारलं की तू खोटं बोलतोस, तू म्हणालास नाही. जर तू हो म्हणाला असतास तर मला वाईट वाटलं असतं, म्हणून तू खोटं बोललास. नाही म्हणालास, बोललास ना खोटं? बोल, उत्तर दे. अरे बोल.
दया, मी दुकानात चाललोय. बापूजी यायच्या आधी मी दुकानात जातो.
अरे पण तुम्ही चहा नाश्ता तर करून जा.
अरे बाबा, चहा नाश्ता मी दुकानात करेन. आता इथे चहा नाश्ता करायला थांबलो तर बापूजी परत माझ्यावर ओरडतील. हॅलो, बोल बोल सोडी बोल.
ओय जेठाप्रा, गुड मॉर्निंग.
हा गुड मॉर्निंग बाबा, बोल लवकर बोल, काय काम आहे?
ओय जेठाप्रा, ओय माझ्या डोक्यात कडक कमाल सुंदर जबरदस्त आयडिया आली आहे रे.
नाही नाही सोडी, आता नाही आता नाही. रात्री सोडा शॉपवर आपण भेटू ना तेव्हा सांग, ठीक आहे?
ओ यार, मी रात्री विसरलो तर?
अरे मग मी तुला आठवण करून देईन ना भावा.
आणि मग तू विसरलास तर?
मग तू मला आठवण करून दे. हा
ओ हे पण ठीक आहे, मग भेटूयात रात्री सोडा शॉप वर. चल tata bye bye, see you.
Okay okay okay, चल दया, मी जातो.
हा, जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र.
अ, स- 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 लागलं का? सॉरी, जय जिनेंद्र बाई.
ओय Iyer भाऊ,
हो ना, थंडीमध्ये पण सोडा
हो, अरे काय कुठे ना
नुसता सोडा पिण्यात काय मजा आहे हा?
पिण्याची मजाच बाबा.
नाही नाही, मी सांगतो ना,
ए, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. या आपल्या सोडीला काहीतरी सांगायचं आहे.
अरे अभिनंदन सोडी, आम्हाला माहित नव्हतं तू नवीन सेक्रेटरी ठेवलं आहेस ते.
हं?
हं? काय जेठालाल, काहीही बोलतोयस?
सॉरी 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 भाऊ, बोल बोल सोडी, काय बोलायचं होतं तुला?
ओ यारो, ओय मला हे सांगायचं होतं की श्रावणचा महिना पण संपला, पाऊस सुद्धा गेला. ओय गणपती बाप्पा आपल्या या गोड सोसायटीमध्ये येऊन पुढच्या वर्षी परत येण्यासाठी सुद्धा गेले. ओय त्यानंतर नवरात्र सुद्धा गेली आणि दिवाळी सुद्धा गेली.
अगदी बरोबर, आपले सगळे सण झाले. आता तर चांगलं चांगलं जेवण पुढच्या वर्षीच मिळेल.
ओ हातीप्रा, ओ हवं असेल तर चांगलं जेवण उद्याही मिळू शकतं.
कसं? उद्या?
उद्या
उद्या?
उद्या कसं?
उद्या काय हा?
ओ यार कमाल आहे, तुम्ही सगळे विसरलात. ओय उद्या एकतीस डिसेंबर आहे.
अरे हा, तू कसा विसरला? उद्या एकतीस डिसेंबर आहे भाऊ.
अरे मी कसा विसरलो म्हणजे गेलं डोक्यातून माझ्या.
ओय एकतीस डिसेंबरला आपली वाली पार्टी झालीच पाहिजे ना यार.
हो बरोबर आहे, अगदी बरोबर
बरोबर आहे, अगदी बरोबर, झालीच पाहिजे ना. नाही म्हणजे मजा येईल, मजा येईल, खूप मजा येईल ना.
पार्टी तर झाली पाहिजे, पण बबिताजी इथे नाहीयेत. त्यांच्याशिवाय पार्टीमध्ये काय मजा येईल?
हं.
हं? काय झालं? काय? हा
हा? नाही नाही, मी मी ते म्हणत होतो की हा उद्या एकतीस डिसेंबर आहे आणि आपण कसे विसरलो?
हो, मागच्या वर्षी सुंदरलालने काय छान पार्टी दिली होती एकतीस डिसेंबरची, जलसा पार्टी, आणि वरून सोसायटीला एक लाख रुपयाचा फंड पण दिला होता.
हो, फ्री मध्ये जलसा पार्टी झाली होती. बाबा जेठालाल, एक काम कर, सुंदरलालला फोन करून विचार तर खरं की यावर्षी सोसायटीमध्ये थर्टी फर्स्टची पार्टी नाही करायची.
अरे भाऊ, आता खूप उशीर झाला. जर त्याला पार्टी करायची असती तर त्याचं आयोजन तर पंधरा दिवस आधीच झालं असतं. कधीच फोन आला असता मला.
अरे बाबा, विचार तर एकदा, विचारायला काय हरकत आहे? ओ पोपू, ओ राहू दे यार. ओय सुंदरप्राला विचारून काहीच अर्थ नाहीये. ओ तो कसली पार्टी देणार आहे? मागच्या वर्षी पाहिलं होतं ना कसली पार्टी दिली होती. ओय ती चुकी चुकी पार्टी, फक्त सरबत प्यायचं, ओय थोडा वेळ नाचायचं आणि गायचं. ओय अशी पार्टी पण काय पार्टी असते का यार? ओय पार्टी तर ती पार्टी असते ज्याच्यात कॅरम असेल. ओय दूर होतील सगळी दुःख. ओय आपल्यावाल्या पार्टीला पार्टी म्हणतात. ओय मित्रांनो, ओय मी काही चुकीचं नाही बोललोय ना?
इले सोडी, तू बरोबर बोलतोय.
नाही नाही, करेक्ट आहे, अगदी बरोबर.
नाही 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 सोडी, तू एकदम बरोबर बोलतोय. मी तर सोडीच्या बाजूने आहे. भाऊ, शार्टीच्या पार्टीऐवजी जी पार्टी होते ती पार्टी थोडी असते. करूया करूया सोडी, उद्या आपण शार्टीवाली पार्टी करूया. हा.
ओय आता कसं बोललास तू?
अरे
Cheers.